राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या कार्यालयावरती मंत्रालयासमोर मोर्चा काढला होता अगदी शांत मोर्चा होता आम्ही फक्त महिला तिथे होतो पण तिथे त्या का कार्यालयामध्ये पोहोचण्याच्या पहिलीच पोलिसांनी सगळ्या महिला पोलिसांना पुढे करून धरपकड केली विचित्र विचित्र पद्धतीने महिला पोलिसांनी आम्हाला मारहाण केलेली आहे कपडे फाडण्यात फाडण्यात आलेले आहेत अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं आम्ही वर्षानुवर्ष आंदोलन करते असं कधीच झालेलं नाहीये पण हे फारच चुकीच्या पद्धतीने झालं राज्य महिला आयोगाचं काम आहे महिलांना संरक्षण देणं पण इथे त्यांच्या विरोधात बोलायला लागलं की महिला पोलीस जर आमच्यावर हमला करत असतील सगळ्या महिलांना हे अतिशय चुकीचं येतात प्रथम आम्ही निषेध करतो पंक ज्या संपदा मुंडे काही आहेत डॉक्टर संपदा मुंडे की ज्यांनी आत्महत्या केली का खून केला अजूनही तो सगळा तपास सुरू आहे त्यांच्याबद्दल चं वक्तव्य केल्यामुळे रुपाली चाकणकरांच्या विरोधात प्रचंड मोठी लाटक महाराष्ट्रात आणि देशभरात आहे हे पहिल्यांदा त्यांनी केलेलं नाही मी राज्य महिला आयोगाचे सदस्य म्हणून काम केलं त्यांचा कारभार कसा आहे आणि काय हे मला चांगलं माहिती पण ज्या विक्टम आहेत ज्या पीडित महिला आहेत त्यांचं चारित्र हरण करणं हगवणेंच्या केसवरील तेच झालं आणि आता मुंडेंच्या केसमध्ये त्यांनी तेच केलेलं के आहे अजिबात त्या गोष्टीची माफी किंवा त्यांना त्याचं काही वाईट वाटलं असंही त्यांच्याकडे बघून वाटत नाही साधा त्या कुटुंबाची भेट देखील रुपालीताईंनी गेल्या दहा दिवसात घेतलेली नाही पण तीन तीन दिवस मुंबईच्या वरळी इथे पक्षाच्या बैठकांना त्या मात्र हजर आहेत जेव्हा कार्यकर्ते फोन करून विचारतात की ताई तुम्ही का नाही गेलात भेटायला तर ताई सांगता की माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी गेले नाही पण ताई तुम्हाला तिथे पक्षाच्या बैठकांना जायला वेळ आहे तीन तीन दिवस तुम्ही तिथे बसून तुमचा वेळ घालवू शकता पण त्या पीडित मुलीच्या आईवडिलांना भेटायला जाऊ शकत नाही ही काय आणि म्हणून आमचा आग्रह आहे की आता त्या पदावर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही तुमच्यात लाद असल्याची तर तुम्ही कधीच राजीनामा दिलेला असता पण तो तुम्ही करणार नाही म्हणून आम्ही तटकर यांच्या ऑफिसवर गेलो होतो की राष्ट्रवादी काँग्रेसला ते दिलेलं आहे ना ते पद मग तुम्ही चांगली कोणी ते दुसरी महिला असेल जी सुशिक्षित असेल जिला जाण असेल महिलांच्या प्रश्नाची अशा महिलेला तिथे तुम्ही बसवा पण तिथे पोहोचवण्याची आणि पत्रही घेऊन गेलो होतो आम्ही काही सुद्धा ऑफिस कोणाला गेलो नव्हतो आमच्याकडे काही एके फॉटिसन बंदुका नव्हत्या फक्त महिला होत्या काही महिला तर लहान मुलींना सुद्धा घेऊन आलेल्या होत्या अशा सगळ्या महिला तिथे गेल्या असताना ज्या पद्धतीचं कार्यवाही पोलीस प्रशासनाने केली आणि ते महाराष्ट्र शासनाच्या केलेली आहे आहे याचा आम्ही निषेध करतो हे पत्र तुम्ही सगळे बघा साध्या शब्दात पदावरून बाहेर काढून टाकावं एवढीच आमची मागणी होती आणि ती मागणी सुद्धा तिथपर्यंत पोहोचू दिली नाही तटकरे साहेब अजित पवार साहेब तुम्ही बघत असाल फडणवीस तुम्ही हे बघत असाल तर तुमच्या महाराष्ट्रामध्ये या सावित्रीच्या आणि जिजाऊंच्या लेखींची काय हलत तुम्ही आज केलेली आहे तुम्ही बघू शकता आमच्या स्नेहलताईला ज्या पद्धतीने मारहाण केलेली या पोलिसांनी अर्धा तास झालाय आम्ही पोलीस स्टेशनला नाही इथे आझाद महिलांना आणून सोडलेला आहे अजूनही डॉक्टरचा पत्ता नाही मलाही लागलेला आहे दोन तीन महिलांचे कुर्ते फाडलेले आहेत काही केस ओढलेले हा काय प्रकार महाराष्ट्रात सुरू आहे आपण एका लाडकी लाडकी बाई लाडकी फक्त बोलायची थापा मारायची गोष्ट झाली आहे पण जर लाडकी बहीण खरंच असल्यावर उतरून न्याय मागते तर तिच्यावर हेच असेल हे अतिशय चुकीचं आहे आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आणि संपदा मुंडे केसमध्ये जे सगळे आरोपी आहेत ते पकडले गेले आहेत ते ठीक आहे पण जे अजूनही बाहेर आहेत ज्यांचं प्रेशर आहे पॉलिटिकल प्रेशर आहे त्या सगळ्यांना एकतर्फी करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि दुपाली चाकणकर यांना महिला आयोगाच्या पदावरून अध्यक्षपदावरून लवकरात लवकर खाली खेचलं पाहिजे ही आमची मागणी आहे स्नेहलताई तुम्ही बोला